रखुमाई, चंद्रभागेच्या तीरी वसे विठ्ठल रखुमाई, तुझ भेटीसाठी नित्य मन होते उतराई, तुझ भेटीसाठी नित्य मन होते उतराई. हरिनामाचा गजर होई वाजे टाळ ने मृदुंग, हरिनामाचा गजर होई वाजे टाळ ने मृदुंग, विठुरायाच्या कीर्तनात वारकरी होती दंग, विठुरायाच्या कीर्तनात वारकरी होती दंग. पंढरीची वारी आहे आपल्या महाराष्ट्राची शान, पंढरीची वारी आहे आपुल्या महाराष्ट्राची शान, विठू माऊलीच्या भक्तीत एकरूप होती प्राण, विठू माऊलीच्या भक्तीत एकरूप होती प्राण. मा भाळी लावणी कस्तुरी टिळा, तुळशीची माळ घालूनी गळा, भाळी लावणी कस्तुरी टिळा, तुळशीची माळ घालूनी गळा, फुलवितो पंढरीचा मळा, विठू माझा लेकुरवाळा, फुलवितो पंढरीचा मळा, विठू माझा लेकुरवाळा. आषाढी कार्तिकी साजरी करीती भोळे भाविक भक्तगण, आषाढी कार्तिकी साजरी करीती भोळे भाविक भक्तगण, माऊली तूच या जगाची तुझ्या भक्तीत होती तल्लीन, माऊली तूच या जगाची तुझ्या भक्तीत होती तल्लीन. चालावे घेऊन तुझे नाम, चित्ती राहावे सदा समाधान, चालावे तुझे घेऊन नाम, चित्ती राहावे सदा समाधान. एक लाट यावी हरिनामाची, मीची मिटावी पाऊल खून, एक लाट यावी हरिनामाची, मीची मिटावी पाऊल खून. कार्य न वाटावे कुठले अवघड, मार्ग असू दे कितीही खडतर, कार्य न वाटावे कुठले अवघड, मार्ग असू दे कितीही खडतर, घ्यावे सदा नाम गिरिधराचे, निरंतर ठेवा विश्वास विठ्ठलावर, घ्यावे सदा नाम गिरिधराचे, निरंतर विश्वास ठेवा विठ्ठलावर. आनंद तुळस घेऊन डोईवरी, पालखी सवे निघाली अगणित पाऊले, आनंद तुळस घेऊन डोईवरी, पालखी सवे निघाली अगणित पाऊले, निघाले हरिनामात भिजत जनसारे, मातीत उमटती जणू तुझीच चरण कमले, निघाले हरिनामात भिजत जनसारे, मातीत उमटती जणू तुझीच चरण कमले. धन्यवाद.